पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्यातील प्रतिकोरठण समजल्या जाणाऱ्या सावरगांव घुले येथील श्री क्षेत्र खंडोबा देवस्थानच्या वतीनं सोमवती अमावस्येनिमित्तानं सोमवती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. सकाळी देवस्थानची महाआरती झाली. त्यानंतर वाजत गाजत पालखी ग्रामप्रदक्षिणा करत सार्वजनिक विहिरीवर म्हणजेच बारवेवर नेली गेली. ग्रामप्रदक्षिणा करत असताना महिला भगिनींनी देवाच्या पालखीला पाण्याचा हेल घालत पूजा आणि औक्षण केलं. त्यानंतर सार्वजनिक विहिरीवर देवांना दही दुधानं आंघोळ घालून पूजा अर्चा करून महाआरती केली गेली. पुन्हा पालखी वाजत गाजत मंदिरात नेऊन तळीभंडार करण्यात आला. तर गावात आल्यानंतर वेशीमध्ये पालखी विसावा घेऊन अल्पोपहार करून देवाला नैवेद्य दाखवला गेला. दरवर्षी चैत्र पौर्णिमेला 3 दिवस या देवाची यात्रा पठारभाग वासियांसाठी एक पर्वणी असते. तीनही दिवस पालखी, काठी, मांडव डहाळे, छबिना करून बैलगाडा शर्यत, हगामा अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. सोमवती अमावस्येनिमित्तानं देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त, तरुण मंडळ, ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. येत्या 23 एप्रिलला सावरगांव घुले या ठिकाणी यात्रोत्सव पार पडणार आहे. यात्रेसाठी जास्तीत जास्त भाविकांनी हजेरी लावावी असं आवाहन देवस्थानच्या वतीनं केलं गेलं आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.